लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केली मिरज गणेश तलावाची पाहणी. गणेशोत्सव भक्तिमय आणि शांततेत पार पडावा यासाठी पोलीस व प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केली आहे. मिरज येथील गणेश तलावाची पाहणी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आज केली. त्यानंतर ते प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी सांगितलं, सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या दोन महत्त्वाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींवर प्रतिकात्मक कारवाई सुरू असून काहींना हद्दपारही करण्यात आला आहे. ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल होतील. स्वागत कमानी व स्टेज मोजमापानुसारच परवानगी मिळणार आहे. प्रत्येक गणेश मंडळांसाठी एक अंमलदार नेमण्यात आला असून मंडळे व पोलिसांमध्ये समन्वय राखण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. सांगली जिल्ह्यात साडेपाच हजारहून अधिक सार्वजनिक गणेश मंडळांनी मूर्ती प्रतिष्ठापना केली आहे. त्यासोबतच लाखो घरगुती गणपतीचे विसर्जन होणार आहे. यासाठी निर्माल्य कुंड, क्रेनची व्यवस्था, परिसराची स्वच्छता प्रशासनाकडून करण्यात आली आहे. महसूल, पोलीस आणि महापालिका यांचा समन्वय साधून विसर्जनाची तयारी पूर्ण झाल्याचे फुलारी यांनी सांगितलं. ईद ए मिलादचा जुलूस पुढे ढकलल्याबद्दल मिरज शहर जुलूस कमिटीचे त्यांनी आभार मानले. त्यामुळे जिल्ह्यातील दोन्ही सण शांततेत पार पडतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
आहे, निर्माल्य आहे, क्रेनची व्यवस्था आहे, विसर्जनासाठीची व्यवस्था आहे, भटक्या जनावरांची व्यवस्था आहे, अतिक्रमण निर्मूलन आहे, फेरीवाले आणि रस्त्यावरचं अतिक्रमण काढणे, आणि शेवटी रस्त्यावर जे आपण स्वागत कमानी, आता बोलू का सांगा, हे हे क्लॅप म्हणतील ऑन तेव्हा. हां, तर आज आपण मिरज शहर आणि सांगली भागातील गणेश विसर्जनाची तयारी आणि नंतर गणपती उत्सव पूर्ण कसा चालला आहे त्याची पाहणी केली. आज आपण इथे मिरजच्या तलावाच्या इथे उभा आहोत, जिथे विसर्जन होणार आहे. साधारणतः छोटे छोटे दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस गौरी विसर्जन असे विसर्जन सध्या सुरू आहेत आणि पूर्ण उत्सव शांततामय रीतीनं मिरज सांगली भागात सुरू आहे.
या विसर्जन मार्गावरची तयारी सध्या सुरू आहे. स्थानिक पोलीस प्रशासन, महानगरपालिकेचे प्रशासन, विद्युत विभाग आणि महसूल विभाग यांच्या एकत्रित प्रयत्नातून हा विसर्जन सोहळा चांगल्या प्रकारे पार पडेल अशी आम्हाला आशा आहे. स्थानिक पोलीस अधीक्षक S D P O Miraj आणि मनपाचे सहाय्यक आयुक्त यांनी इथे क्रेनची व्यवस्था केलेली आहे विसर्जन ठिकाणी. नंतर भटक्या जनावरांना पकडण्यासाठी मनपाची एक स्वतंत्र पथक आहे. त्याशिवाय कमानी आणि स्वागत स्टेज याचे मोजमाप करूनच परवानगी दिल्या जाते की काय आकाराची परवानगी दिली आहे आणि किती आकाराचे क्षेत्रफळाचे स्टेज आणि स्वागत कमानी उभारलेले आहेत. त्याशिवाय विद्युत विभाग आणि त्याचा पुरवठा अबाधित राहण्यासाठी एक संयुक्त पथक स्थापन करण्यात येईल, ज्यामध्ये एस पी आणि कलेक्टर हे सगळ्या खात्यांच्या प्रतिनिधींना घेतील आणि जिथे कुठे इमर्जन्सीमध्ये गरज पडेल असे त्यांचे कर्मचारी, अधिकारी यांचे फोन नंबर आणि पथक मनपा, पोलीस, स्वच्छता आणि विद्युत विभाग हे कार्यरत राहील अशी मला आशा आहे.